भाजपचे कडवे नेते girish mahajan यांनी एका सभेत दावा केला की udhav Thakre यांची shivsena आपण जमीनदोस्त करू आणि त्यावरूनच shivsena पेटली. सामना अग्रलेखातून महाजन यांच्यावर शब्दांचे असे फटके बसलेत की थेट जळगावपासून दिल्लीपर्यंत खळबळ उडाली आहे. त्यामध्ये udhav Thakre गटाचा प्रत्युत्तर असा आहे, महाजन साहेब, shivsena ही निव्वळ आमदार खासदारांची पार्टी नाही. shivsena म्हणजे एक विचार आहे, हे एक चळवळीचं नाव आहे. जगाच्या उठाठेवीत अनेकांनीही shivsena संपवायचा प्रयत्न केला, पण ती उभीच आहे आणि उभीच राहणार. महाजन सारखे अनेक लोक गेल्या 50 वर्षात shivsena संपवायचं स्वप्न पाहत आहेत, पण शेवटी गाडले गेलेत, कारण shivsena ही विकाऊ नाही तर टिकाऊ आहे. girish mahajan हे देवेंद्र फडणवीस यांच्या भोवती फक्त ठुमके मारतात. स्वतःचा मतदारसंघ जामनेर तो आजही पाण्या वाचून, रस्त्या वाचून, नागरी सोयी वाचून हवालदिल आहे आणि साहेब मात्र बड्या नेत्यांच्या भोवती डान्स करतायत. 2024ला जे जेमतेम जिंकले, पैसा, मतदार यादीची हेराफेरी हे सगळं केलं गेलं. भाजपमध्ये अशा सेल्स स्कीम सुरू आहेत, मते विकत घेणे, नेते विकत घेणे आणि मग दुसऱ्याच्या पक्षावर टीका करणे. महाजन यांनी बँका, जमीन, पतपेढ्या, टेंडरबाजी अशा अनेक घोटाळ्यांतून कोट्यवधी रुपयांची संपत्ती जमा केली. त्यांच्या भोवती दलालांचं जाळं तयार केलं गेलं. शिवसेनेचं म्हणणं आहे की या नशेत ते आज वेडे झालेत. एकनाथ खडसे यांनी त्यांच्यावर अनेकदा गंभीर आरोप केलेत. ते पळपुटे आहेत, घाबरट आहेत, सत्ता गेली की भाजपलाही सोडून पळणार. जळगाव, रावेर, धुळे या भागात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि हे गुंड महाजनांनी पोसले आहेत असा आरोप सामनातून झालाय. विरोधकांना पोलिसांच्या माध्यमातून त्रास देणं, गुन्हे दाखल करणं आणि मग त्यांना भाजपमध्ये आणणं हा प्रकार सर्रास सुरू आहे. महाजन shivsena जमीनदोस्त करू म्हणतात, पण तुमचा स्वतःचा भाजप शिल्लक आहे का याचा आधी शोध घ्या. कारण सध्याचा भाजप हा खरा भाजप नाही, तर काँग्रेस राष्ट्रवादीतून आलेला भ्रष्ट लोकांचा एक घाऊक बाजार आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली shivsena म्हणजे विचारांची ज्वाला आहे. ती काही विकाऊ नेत्यांच्या ठुमक्यांनी विझणार नाही आणि शिवसेनेने अनेक जणांना गाडले. महाजन, तुम्हीही त्याच वाटेवर आहात. मित्रांनो, हे फक्त राजकीय वाद नाही तर विचारांचा संघर्ष आहे. विक्रीच्या राजकारणाला विरोध करणाऱ्या एका विचारधारेचा आवाज आहे. तुम्हाला काय वाटतं, girish mahajan यांच्यावर झालेली टीका योग्य वाटते का? कमेंटमध्ये नक्की कळवा.